नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नांदेड जिल्ह्यातील देगलूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या हा देगलूर विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या देगलूर विधानसभा मतदारसंघात अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. या देगलूर विधानसभा मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील देगलूर आणि बिलोली या दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या देगलूर विधानसभा मतदारसंघास नव्वद क्रमांक दिलेला आहे आणि नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा देगलूर विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. दक्षिणेकडे टोकाला काहीसा आग्नेय भागाकडे हा विधानसभा मतदारसंघ येतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या देगलूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार रावसाहेब अंतापूरकर हे विजयी झाले होते. त्यांना एकोणनव्वद हजार चारशे सात मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे सुभाष साबणे यांना सहासष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे काँग्रेसचे रावसाहेब अंतापूरकर बावीस हजार चारशे तेहतीस मताच्या मताधिक्याने या देगलूर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. परंतु काही कालावधीनंतर त्यांचं निधन झालं आणि यांचं निधन झाल्यामुळे या देगलूर विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक झाली आणि या पोटनिवडणुकीमध्ये रावसाहेब अंतापूरकर यांचे पुत्र जितेश अंतापूरकर हे या मतदारसंघातून पोटनिवडणुकीतून विजयी झाले होते आणि ते सध्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार सुभाष साबणे हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार रावसाहेब अंतापूरकर यांचा पराभव केला होता. तर भाजपचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती आणि आघाडीकडून ही जागा दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती, तर युतीकडून शिवसेनेला ही जागा सोडण्यात आली होती. आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रावसाहेब अंतापूरकर यांनी शिवसेनेचे सुभाष साबणे यांचा पराभव केला होता, तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.